नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मला ना आपल्याच एका सबस्क्रायबर ताईंची कमेंट आली होती की त्यांनी असा एक कमळ आसनचा व्हिडिओ बघितला ज्यामध्ये पाकळ्या कट न करता त्यांना ती पद्धत सोपी वाटली. तर मी पण त्यांना म्हटलं छान माहिती, मी पण ट्राय करून बघते. तर त्यासाठीच मी हा कमळ आसनचा व्हिडिओ घेऊन आले. तसेच मी या अगोदर पण अशा पद्धतीचं एक कमळ आसन दाखवलेलं आहे जे की 12 पाकळ्यांचं आहे आणि याच्यामध्ये आपण कॅनव्हास पेपरचा वापर केलेला आहे, लेसचा पण वापर केलेला आहे. आणि आजचं जे आपण कमळ आसन बघणार आहोत त्याच्यामध्ये आपण नाही लेस वापरणार आहोत, नाही कॅनव्हास पेपर. तर अगदी सोप्या पद्धतीने आणि एक एक पाकळी कट करून हे मी स्टिच केलं होतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाकळ्या वेगवेगळ्या कट न करता अखंड कापडापासूनच कशा पद्धतीने कमळ आसन बनवायचं ना ते दाखवणार आहे. याची पण लिंक मी तुम्हाला देऊन ठेवते कटिंग स्टिचिंगची. त्याचबरोबर अशा पद्धतीचं एक कमळ आसन दाखवलं होतं जे की समई ठेवण्यासाठी दाखवलं होतं आणि याच्या पण पाकळ्या मी सेपरेट सेपरेटच जोडल्या होत्या. तर आजच्या आयडियामध्ये आपण एकही पाकळी सेपरेट न जोडता अखंड कापडापासून कशा पद्धतीने पाकळ्या बनवायच्या कमळ आसनसाठी ते दाखवणार आहे. त्यासाठी बघा मी अशा पद्धतीचा ब्लाऊज पीसचा कपडा घेतलेला आहे. आता माझ्याकडे रेड कलर अवेलेबल नव्हता त्यामुळे म्हटलं जो आहे त्याच्यामध्येच बनवून दाखवूया. तर चला जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. त्यानंतर मैत्रिणींनो, मी हा जो काही ब्लाऊज पीस आहे तो अशा पद्धतीने डबलमध्ये टाकून घेतलेला आहे. इकडनं ओपन साईड आहे आणि इकडनं माझ्या बंद बाजू आहे. आता त्यानंतर आपल्याला इथे पट्टीची ना उंची टाकून घ्यायची. तर बरोबर 9 इंचावरती मी इथे मार्क केलेला आहे. बघा जवळून पण दाखवते इंच टेप आणि व्हॉइसवर देऊन पण सांगत आहे. म्हणजे 9 इंच रुंदीच्या आपल्याला इथे पट्ट्या आहेत त्या दोन सरळ पट्ट्या कट करून घ्यायच्या आहे. आता याची लांबी मी तुम्हाला ओपन केल्याच्या नंतर दाखवते किती भरत आहे ते. अगोदर सरळ लाईन आहे ती आपण ड्रॉ करून घेऊ आणि जशी मार्किंग केली तशीच आपण याच्या पट्ट्या आहेत त्या कट करून घेऊया. आणि बघा ओपन केल्याच्या नंतर इथे जोड होता म्हणजे फोल्ड केलेला, तर एवढी मोठी पट्टी निघालेली आहे आपली. तर याची लांबी आहे साधारणतः 44 इंच लांबीची आपली ही पट्टी निघालेली आहे, जेवढी म्हणजे ब्लाऊज पीसची लांबी असते तेवढी. तर दोन सरळ पट्ट्या आपण इथे कट करून घेतलेला आहे आणि थोडंसंच बघा आता ब्लाऊज पीस आहे तो उरलेला आहे, म्हणजे पूर्ण 1 मीटरपेक्षा जास्त कपडा आपल्याला इथे लागतो. आणि याची घडी बघा 9ची ही आहे तर फोल्ड घडी आपली 4.5 इंचाची येत असते याची. तर या पद्धतीने इकडनं आपण कच्ची शिलाई आहे ती देऊन घेत आहोत. जिकडनं रुंदीची साईड आहे ना अगदी 5 नंबरची कच्ची शिलाई मी इथे देऊन घेत आहे, म्हणजे नंतर ती आपल्याला उसवून घ्यायची आहे त्यासाठी. आता दुसऱ्या पार्टवरती पण मी अशा पद्धतीने जिकडनं रुंदी आहे तिकडनं फोल्ड करून स्टिच करून घेतलं. बघा एकदम मोठी मोठी शिलाई देऊन घेतली. त्यानंतर इथे एक पुठ्ठा घेतलेला आहे, याची लांबी आणि रुंदी 4 बाय 4 इंच आहे. बघा तुम्हाला एकदम जवळून दाखवते. आता लांबी रुंदी सेमच आहे, तुम्ही कुठूनही एका बाजूने फोल्ड करून घ्या आणि जिकडनं ओपन साईड आहे ना तिकडनं मी इथे 2 इंचावरती एक मार्क करून घेत आहे आणि 2च्या वरती आपल्याला इथे पाकळीचा आकार आहे तो देऊन घ्यायचा आहे, पानाचा म्हणा किंवा पाकळीचा, या पद्धतीने.
आणि जशी मार्किंग केली तशीच आपण याची कटिंग करून घेऊ. तर बघा ओपन केल्याच्या नंतर आपला हा पाकळीचा आकार आहे तो या पद्धतीने दिसत आहे. आता जिथे आपण 5 नंबरची कच्ची शिलाई दिली ना त्याच्यावरती आपण हे जे पान आहे ना ते ठेवून घेतलेलं आहे या पद्धतीने आणि व्यवस्थित अशी याची मार्किंग करून घेऊ. आपल्याला एवढी मेहनत तर घ्यावीच लागणार आहे, म्हणजे आपण एक एक पानं ठेवून अशा पद्धतीने मार्किंग करायला वेळ तर जातोच आपला, कारण की वाटतं तितकं सोपं नाही, दिसतं तितकं वेळ जातोच प्रत्येक गोष्टीला. आणि कटिंग स्टिचिंगचं हे काम म्हणजे खूप किचकट वाटतं ना आणि जास्त वेळ खाऊ वाटतं, पण त्याच्यामध्ये पण आपला वेळ वाचावा ना यासाठी पण मी तुम्हाला एक पुढे ट्रिक सांगितलेली आहे. आता एवढी एका पट्टीला मार्किंग झाल्यावरती तुम्हाला पुढे सांगतेच. तर अगोदर मी सगळी पानांची मार्किंग करून घेते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो आपण हे 4 बाय 4 इंचाचा जो पाकळीचा आकार कट केला ना त्याच्या माझ्या इथे टोटल 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 पाकळ्या इथे आपल्या तयार झालेल्या आहे एवढ्या 44 इंच लांबीच्या. आता बघा जिकडनं आपण स्टिचिंग केली ना तो पार्ट आपल्याला तसंच ठेवायचा आणि या पार्टवरती पण आपल्याला ह्या ज्या पाकळ्या आहेत त्या छापून घ्यायच्या आहेत या पद्धतीने. ठीक आहे, तर बरोबर अशा पद्धतीने मी टर्न करून घेतलेला आहे आणि अशा छापून घ्यायच्या व्यवस्थित असं आपल्याला टर्न करून घ्यायचं आहे या साईडला यावरती, म्हणजे आपल्या पाकळ्या जो आहे तो शेप व्यवस्थित असा छापला जाईल, म्हणजे आपला तेवढाच वेळ वाचेल, जास्त वेळ लागणार नाही आपल्याला. म्हणजे दुसऱ्या पट्टीवरती पण आपल्याला ते तेच तेच पान ठेवून मार्किंग करायची गरज पडणार नाही. त्यासाठी बघा आता इथे फेंटमध्ये मला दिसत आहे, कॅमेऱ्यामध्ये जरी नसत दिसत तरी जसं फेंटमध्ये दिसतंय ना तशीच मी याची मार्किंग आहे ती गर्द करून घेत आहे. म्हणजे प्रत्येक वेळी आपल्याला तो पुठ्ठ्याची पानाची मार्किंग आहे ती ठेवावी लागत नाही, फक्त छापून घेतल्यामुळे मला दिसतंय म्हणून थोडंसं गर्द करून घेतलं आणि हे लवकर होतं, जास्त वेळ लागत नाही याला, पण पान ठेवून मार्किंग करायला जास्त वेळ जातो. ठीक आहे, आता या पद्धतीने आपली पानांची मार्किंग आहे ती दोन्ही याला करून झालेली आहे. आता त्यानंतर जशी मार्किंग केली ना तशीच आपल्याला यावरती स्टिचिंग करून घ्यायची आणि इथे मात्र आपल्याला अगदी बारीक शिलाई आहे ना ती देऊन घ्यायची आहे. जेवढी तुमची शिलाई मशीनची बारीक शिलाई असेल ना ती तुम्ही सेट करून घ्यायची आणि या पद्धतीने जशी मार्किंग केली ना तशीच आपल्याला याची स्टिचिंग करून घ्यायची आणि जिथे कच्ची शिलाई आहे ना त्याच्या वरपर्यंतच आपल्याला स्टिचिंग करायची. तशी मी स्टिचिंग झाल्यावरती तुम्हाला एकदम जवळून पण दाखवणार आहे आणि अगदी स्टेप बाय स्टेप दाखवत आहे. प्रत्येक व्हिडिओ मी तुम्हाला कटिंग स्टिचिंग दोन्ही पण दाखवते, त्यामुळे व्हिडिओ थोडासा मोठा होतो, तेवढं प्लीज तुम्ही समजून घ्या, कारण की तुम्हाला मला प्रत्येक गोष्ट दाखवायची असते, म्हणजे तुम्हाला शिवताना कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये यासाठी. त्यामुळे स्किप न करता बघत जा आणि तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत पण आवडत असेल तर एक छोटीशी लाईक आणि कमेंट पण नक्की करत चला. आणि त्याचबरोबर तुम्ही व्हिडिओ कोणत्या गावातून शहरातून बघता तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मलाही कळेल माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहे. ठीक आहे, आता लास्टला आपण इथे लॉकची टीप देऊन घेऊ मशीन मागे पुढे करत.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी याच्या पाकळ्यांवरती आहे ती स्टिचिंग करून घेतलेली आहे. बघा एकदम जवळून दाखवत आहे, या दोन्हींच्या मध्ये अंतर पण बघा मी कशा पद्धतीने सोडलेलं आहे. आणि जशी एकदम बारीक शिलाई आहे ना ती आपण इथे देऊन घेतलेली आहे. बघा जसं जसं पानांचा आकार आहेत ना तशी तशी आपण ही शिलाई देऊन घेतलेली आहे. एकदम जवळून दाखवत आहे म्हणजे तुम्हाला कळावं यासाठी. आणि ही जी कच्ची शिलाई आहे ना त्याच्यावरतीच आपण हे ज्या पाकळ्यांची शिलाई आहे ती करून घेतलेली आहे. आता दुसऱ्या पार्टवरती पण आपल्याला सेम अशीच शिलाई करून घ्यायची आहे. आता ही जी कच्ची शिलाई आहे ना ती आपल्याला उसवून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो दुसऱ्या पार्टवरती पण मी बघा अशा पद्धतीने स्टिचिंग आहे ती करून घेतलेली आहे. ठीक आहे, या पद्धतीने या पाकळ्यांवरती. आता यानंतर आपल्याला ही जी कच्ची शिलाई आहे ना ती उसवून घ्यायची आहे. हा पार्ट पण बघा आपला रेडी आहे. तर मी त्या अगोदर ना कच्ची शिलाई आहे ती 5 नंबरची टीप आहे ती उसवून घेते. ती लगेच उसवल्या जाते कारण की खूप मोठी मोठी टीप असते ती. आणि आपण जेवढी कच्ची शिलाई मारलेली होती ना ती उसवून घेतलेली आहे. दुसऱ्या पार्टची पण आपल्याला सेम त्याच पद्धतीने ही जी कच्ची शिलाई आहे 5 नंबरची टीप मारलेली बॉटमच्या साईडने ती आपण उसवून घेतली. आता आपल्याला एक्स्ट्राचा फॅब्रिक आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे. हा एक पीस मी जरा वेळ साईडला आणि कटिंग करताना पण बघा अगदी काळजीपूर्वकच आपल्याला याची कटिंग करून घ्यायची आहे. इथं कटिंग करताना एकदम म्हणजे थोडीशी जागा असते ना तर व्यवस्थित असं कट करून घ्यायचं इथली कटिंग करताना, कारण की मग काय होईल शिलाई दिलेला आहे ना तोच पार्ट आपला कट होऊ शकतो. तर तसं होऊ नये यासाठी काळजीपूर्वकच ही जी कटिंग आहे ती करून घ्यायची आहे. बघा व्यवस्थित एकदम जवळून पण दाखवते मी तुम्हाला कळण्यासाठी. आता हा व्हिडिओ बनवायला मला जवळजवळ 4 तास लागले होते, पण तुम्हाला तो मी 20 मिनिटामध्येच 18 मिनिटामध्येच दाखवत आहे. वेळ तर लागतोच प्रत्येक गोष्टीला, असं थोडी की लगेच होतं. व्हिडिओमध्ये तुम्हाला वाटतंय की 18 मिनिटात झाला 20 मिनिटात, पण प्रत्यक्षात 4 ते 5 घंटे लागलेले असतात, प्लस एडिटिंगला पण बराच वेळ जातो. तर अशा पद्धतीने आपण ही जी कटिंग आहे ती कंप्लीट करून घेतलेली आहे. आता इकडनं आपला ओपन पार्ट आहे बघा, तर इथून आपल्याला ह्या ज्या पाकळ्या आहेत त्या पलटी मारून घ्यायच्या आहेत या पद्धतीने, जे आपण शिलाई उसवलेली आहे ना तिकडनं. तर बघा ह्या पद्धतीमध्ये आपल्याला एकही पाकळी सेपरेट सेपरेट नाही स्टिच करावी लागली, सोबतच आपण स्टिच केली, सोबतच कटिंग केली आणि सोबतच या सगळ्या पाकळ्या आहेत त्या पलटी मारून घेत आहोत. व्यवस्थित त्याचे जे टोक आहेत ना ते पेनाच्या एखाद्या टोकदार वस्तूने ना बाहेर काढून घ्यायचे टोक, म्हणजे व्यवस्थित शेप येतो आणि ह्या लवकर तुम्हाला म्हणजे पटपट पटपट उरकल्यासारखं वाटेल, कारण की याच्या पाकळ्या आपण सोबतच म्हणजे कटिंग आणि स्टिचिंग करत आहोत ना, 10-10 पाकळ्या आपल्या सोबतच कट आणि स्टिच होत आहेत त्यामुळे. तर बघा सगळ्या पाकळ्या मी अशा पद्धतीने पलटी मारून घेतलेल्या आहेत. ठीक आहे, व्यवस्थित यांचा शेप देऊन घेतला. आता यानंतर आपल्याला याच्यावरती ना परत जी कच्ची शिलाई उसवलेली होती ना तिकडनं स्टिच करायचं आहे ना, अशी कुठून कशी तुम्ही इथे प्लेट्स आहे ती पाडून घेऊ शकता, जशी तुम्हाला सोपी वाटेल तशी. तर मी इथे ना एक छोटी छोटी प्लेट्स आहे ना ती पाडून घेत आहे बरोबर पाकळीच्या मध्यभागी, एक अर्धा इंचाचीच असेल ती. आणि इथे पाकळीला अगोदर आहे ना मध्ये मध्ये आकार पण देऊन घेत आहे, कारण की आता हा भाग बंद होणार आहे तर आपल्याला परत तिथे आकार देता येणार नाही, म्हणजे जो कपडा आत बाहेर राहिला असेल त्याला व्यवस्थित शेप देऊन घ्यायचा. आणि मग आपण ह्या ज्या प्लेट्स आहेत ना त्या पाडून घ्यायच्या, टक्स म्हणू शकता, प्लेट्स म्हणू शकता.
आणि बघा किती लवकर आणि इझिली आपल्या ह्या ज्या पाकळ्या आहेत त्या बनवून तयार झाल्या. इथे नाही आपण कॅनव्हास पेपर वापरला, नाही कुठल्याही प्रकारचं नॉन वोवन वापरलं आणि नाही लेस वापरली, तरी इतक्या झटपट तयार झाल्या. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो आपण ह्या ज्या पाकळ्या आहेत त्या स्टिच करून घेतलेल्या आहेत. थोडेफार जो धागे निघणारा पार्ट आहे ना तो पण आपण कट करून घेऊ. आणि दुसऱ्या पण पाकळ्या आपल्याला अशाच पद्धतीने तयार करून घ्यायच्या आहेत. त्याच्या पण आपल्याला कटिंग करून घ्यायची, पलटी मारून घ्यायची आणि अशाच पद्धतीने पाकळ्या रेडी करून घ्यायच्या. त्यानंतर बघा मैत्रिणींनो दुसऱ्या पण पाकळ्या होत्या ना त्या पण मी अशा पद्धतीने पलटी मारून इथे एक म्हणजे फोल्ड करून स्टिच करून पूर्ण पार्ट आहे तो कंप्लीट करून घेतलेला आहे. आणि एक ही आपण अगोदरच कंप्लीट केली होती. आता त्यानंतर आपल्याला या अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे आणि याचं मेजरमेंट घ्यायचं आहे, आतल्या राऊंडचं किती भरत आहे ते. हे जे अंतर आहे ना हे आपलं भरत आहे बघा साधारणतः 9.5 इंच, म्हणजे या मधल्या शिलाईपर्यंत 9.5 इंच भरत आहे. तर मधला सर्कल आपला 9.5 इंचाचा येणार आहे. आणि त्यानंतर याची अशी लांबी बघायची तुम्ही किती भरती, तर साधारणतः 16 इंच याची आपल्याला रुंदी घ्यायची आहे. तर मी इथे ना 2 इंच 3 इंच एक्स्ट्रा घेणार आहे, कारण की ते वाढव झालं तरी चालतंय. तर मी 19 बाय 19 इंचाचा चौकोनी कपडा घेणार आहे. तर या पाकळ्या मी जरा वेळ साईडला ठेवते आणि त्यानंतर बघा मी इथे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हिरव्या कलरचा कलर घेतलेला आहे मी इथे, आणि याची लांबी आणि रुंदी आपण 19 बाय 19 इंच घेतलेली आहे. बघा तुम्ही थोडीशी 18 इंच घेतली तरी पण चालेल, पण आपल्याला पलटी मारण्यात पण जाणार आहे ते, त्यामुळे मी इथे 1 इंच वाढव घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला याच्यावरतीच हा कॉटनचा फॅब्रिक आहे तो ठेवून घ्यायचा आहे. आणि मेन फॅब्रिकच्या राईट साईडनेच आपण हे जे अस्तर आहे ते ठेवून घेतलेलं आहे. आणि कुठूनही थोडासा पार्ट तुम्ही ओपन ठेवू शकता आणि या पद्धतीने चारही बाजूने स्टिच करून घ्यायचं आहे. सुरुवातीचा पार्ट आणि एंडिंगचा पार्ट आहे ना तो लॉक करून घ्यायचा, म्हणजे पलटी मारताना तो उसावल्या जाणार नाही त्यासाठी. आणि या पद्धतीने बघा मी अस्तरचा कपडा आहे ना तो थोडासा वाढवच घेतला होता मेन फॅब्रिकपेक्षा, कडापर्यंत स्टिच केलं, थोडासा पार्ट आपण ओपन ठेवला. आता एक्स्ट्राचं जेवढं फॅब्रिक असेल ना ते आपण कट करून घेऊ आणि जिकडनं ओपन पार्ट आहे तिथून आपण ही फॅब्रिक आहे ते बाहेर काढून घेऊ. याचे व्यवस्थित कॉर्नर आहेत ते मी बाहेर काढून घेतलेले आहेत, ठीक आहे. आणि जो ओपन पार्ट आहे तो आपल्याला आतमध्ये फोल्ड करायचा आणि पुन्हा चारी बाजूने स्टिच करून घ्यायचा आहे. तुम्ही इथे लगेचच लेस लावून घेतली असती तरी पण चाललं असतं, पण मी अगोदर दाबटीप दिली आणि नंतर शेवटी लेस लावून घेतली होती. तर चारही साईडने दाबटीप देऊन झाल्याच्या नंतर आता आपल्याला हा जो पार्ट आहे तो या पद्धतीने एक सिंगल फोल्ड करून घ्यायची आहे आणि त्यानंतर अजून एक फोल्ड करायची, म्हणजे 4 फोल्डमध्ये आपला कपडा आहे तो फोल्ड आहे. आता आपल्याला 9.5चा मध्य घ्यायचा आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही इंच टेप फोल्ड करून घेऊ शकता, म्हणजे 4.75 इंच येतं. तर तुम्ही या पद्धतीनेच बरोबर सेंटरपासून 4.75 इंचावरती ही मार्किंग आहे ती करून घेऊ शकता मधल्या राऊंडची.
जे की आपल्याला 9.5 इंच हवं होतं त्यासाठी. ठीक आहे, आता दुसऱ्या साईडने पण मी इथे बघा 9.5चा मध्य घेत आहे आणि तुम्हाला नसेल मध्य काढता येत तर तुम्ही सरळ असाच इंच टेप फोल्ड करायचा आणि अशीच मार्किंग करून घ्यायची सिम्पली. आणि त्यानंतर हीच मार्किंग आपल्याला दुसऱ्या साईडने छापून घ्यायची आणि या पद्धतीने आपली मधल्या राऊंडची आहे ती मार्किंग करून झालेली आहे, जो आपल्याला 9.5 इंचाचा हवा आहे तो. बघा मी मोजून पण दाखवते तुम्हाला. ठीक आहे, एकदम जवळून. आता यानंतर आपण ह्या ज्या तयार केलेल्या पाकळ्या आहेत ना ते आपल्याला अगोदर स्टिच करून घ्यायच्या आहेत. तर ती पाकळी स्टिच करताना बघा आपल्याला ती दोन्हीच्या मध्ये दुसरं पाकळी ठेवताना ना थोडीशी मागे ठेवून घ्यायची, म्हणजे दोन्हीच्या मध्यभागी येईल दुसरी पाकळी. अशा पद्धतीनेच आपल्याला ती सेट करून घ्यायची आणि स्टिच करून घ्यायची. तर अगोदर माझा हिरवा दोरा होता चौकोनासाठी लावलेला, आता मी इथे परत गोल्डन कलरचा दोरा आहे तो लावून घेतलेला आहे. आणि ह्या ज्या पाकळ्या आहेत त्या आपल्याला एकावरती एक ठेवून घ्यायच्या आहेत. बघा फक्त दोन्हींच्या मध्ये दुसरी पाकळी राहील अशा पद्धतीनेच आपल्याला हे स्टिच करून घ्यायचं आहे. तुम्हाला अगदी स्टेप बाय स्टेप दाखवत आहे मैत्रिणींनो, त्यामुळे व्हिडिओ मोठा झालेला आहे, तर प्लीज तेवढं समजून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघत चला स्किप न करता, कारण की खूप मेहनतीने व्हिडिओ बनवलेला असतो मी. तर बघा दोन पाकळीच्या मध्येच आपली वरची जी पाकळी आहे ती बरोबर मध्यभागीची येत आहे आणि लास्टवाली बघा ती थोडीशी वाढव झालेली आहे. पाकळ्या आहेत त्या जोडून घेतलेल्या आहेत बघा, आणि लास्टवाली परत आपली थोडीशी वाढव आलेली, मग ती बरोबर यावरती आपली कव्हर होणार आहे. ठीक आहे, या पद्धतीने. तर याचा थोडासा टक्स आहे तो कमी झालेला आहे, तर मी याचा टक्स आहे तो या पद्धतीने देऊन घेते. ठीक आहे, या पाकळीचा आपला टक्स द्यायचा कमी पडत होता. आता त्यानंतर आपल्याला ही एकावरती एक अशा पद्धतीने ठेवून ही जी मार्किंग केलेली आहे बघा या कापडावरती, तर आपल्याला हे अशा पद्धतीने ठेवून बघायचं कुठपर्यंत पुरतंय आणि बरोबर त्याच हिशोबाने आपल्याला हे स्टिच करून घ्यायचं आहे. बघा आपण जी मार्किंग केलेली त्याच्यापेक्षा अर्धा इंच आपल्याला आतमध्ये हा जो पार्ट आहे तो ठेवून घ्यायचा आणि यावरतीच स्टिच करून घ्यायचं. तुम्ही हवं तर इथे अगोदर टाचणी पण लावून घेऊ शकता, म्हणजे स्टिच करायला सोपं जावं यासाठी. तर इथे मी अगोदर आहे ना ठिकठिकाणी टाचणी लावून घेत आहे, म्हणजे हा कपडा पण खूप सुळसुळा आहे त्यामुळे, आणि टाचणी लावल्यामुळे आपलं काम पण अगदी फास्टमध्ये स्टिच होतं. आणि बरोबर आता आपण या सर्कलवरतीच स्टिचिंग करून घेऊया. म्हणजे बघा आपल्याला इथे सेपरेट सेपरेट एक एक पाकळी ठेवून स्टिच करण्याची गरज नाही पडली, सोबतच आपल्या वरच्या 10 आणि खालच्या 10 अशा 20 पाकळ्या सोबतच आपल्या स्टिच झालेल्या आहेत, वेगवेगळे स्टिचिंग न करता. ठीक आहे, या पद्धतीने आता टाचणी पण काढून टाकते. त्यानंतर मैत्रिणींनो मधल्या सर्कलचं जे माप होतं ते आपलं 9.5 होतं, तरी पण तुम्हाला परत एकदा मोजून दाखवते. बघा इथपासून तर ह्या शिलाईपर्यंतचं माप आहे आपलं 9.5 इंच. तर 9.5 इंचाचंच आपल्याला इथे सर्कल घ्यायचं आहे. तर माझं हे ताट जे आहे ना ते बरोबर याच मापाचं आहे, तर मी ह्याच मापाने हे सर्कल कट करून घेणार आहे. तरी तुम्हाला हे ताटाचं सर्कलचे जे माप आहे ते पण मोजून दाखवते. तर बघा बरोबर 9.5 इंचाचंच आहे. तर याच्याच पद्धतीने आपण मार्किंग करून घेऊ. आता जो उरलेला ब्लाऊज पीस होता ना हा डबलमध्ये आहे बघा, जो की 1 मीटर ब्लाऊज पीसमधून आपल्याला फक्त एवढीच पट्टी शिल्लक राहिली होती आणि ते पण कमी पडत होतं, कारण की इकडून तिकडून आतून आहे ना थोडा कपडा कमी पडत होता, त्यामुळे मी याला जोड देऊन घेतला. त्यानंतर मैत्रिणींनो उरलेला ब्लाऊज पीस मी अशा पद्धतीने ना फोल्ड करून ठेवला, जिथे जिथे कपडा कमी पडत होता तिकडनं जोड देऊन घेतला. म्हणजे जेवढा आपल्या या सर्कलचं माप आहे ना 9.5 इंच तेवढाच आपल्याला तो लागणार होता. त्यासाठी आता जसे आपण ताट ठेवले तशी त्याची मार्किंग करून घेऊ. आणि लक्षात ठेवा, मी जे जोड दिलेले ते बाहेरून ठेवले आणि राईट साईड समोरासमोर ठेवलेले आहे. आता मी इथे मध्यभागी टाचणी लावून घेते आणि कुठूनही आपल्याला थोडासा पार्ट आहे तो एवढा पार्ट ओपन ठेवू आणि इथून तिथून स्टिच करून घेऊ. तर जशी मार्किंग केलेली आहे ना बरोबर त्यावरतीच आपल्याला स्टिच पण करून घ्यायचं आहे. आणि जिथे ओपन पार्ट ठेवला आहे तिथे पण लॉकची टिप देऊन घ्यायची आहे एंडिंगला आणि स्टार्टिंगला. आणि एक्स्ट्राचं जेवढं फॅब्रिक असेल तेवढं आपण कट करून घेऊ आणि जिथून ओपन पार्ट ठेवला तिथून आपण हे सर्कल पलटी मारून घेऊया. व्यवस्थित त्याचे जे कॉर्नर आहेत ते बाहेर काढून घ्यायचे आणि प्रॉपर शेप असा राऊंडचा देऊन घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि जिकडनं ओपन पार्ट आहे ना तेवढा भाग आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे या पद्धतीने. ठीक आहे. आता यानंतर बरोबर आपण हे जे पाकळ्या तयार केले आहेत त्याला कवर होईल या पद्धतीनेच आपल्याला हे सर्कल आहे ते ठेवून घ्यायचं. तुम्ही इथे पण अगोदर टाचणी लावून घेऊ शकता, पण मला काही आवश्यकता वाटत नाही, त्यामुळे मी डायरेक्टच मधला जो सर्कल आहे तो ॲज it is stitch करून घेत आहे. आणि बघा या पद्धतीने आपला हा सर्कल स्टिच झालेला आहे. आता तुम्ही इथे अर्धा इंची किंवा अशी फ्रिलवाली लेस पण लावून घेऊ शकता. तर मी इथे ना अर्धा इंची जी लेस आहे ना तीच लेस लावून घेत आहे. लेस लावल्यामुळे अजून छान लुक येतो. आणि खालच्या ज्या चौकोन आहे त्याला पण लेस लावून घेते मी. म्हणजे आता वरतून तुम्हाला ही लेस मी स्टिच करून दाखवली, पण हिरव्या चौकोनाची नाही दाखवली, कारण की ऑलरेडीच व्हिडिओ खूप मोठा झाला होता आणि मग लेस स्टिच करताना दाखवलं असतं तर अजून मोठा झाला असता. आणि ह्या लेसवरती पण आपण पुन्हा डबल टिप देऊन घेणार आहोत, म्हणजे अगदी प्रॉपर आणि फिनिशिंग सहित ती लागल्या जाईल. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो या ज्या हिरवा कापड होता ना याच्या चौकोनाला पण मी ही जी लेस होती ना ती लावून घेतलेली आहे. आणि बघा आतल्या साईडने पण तुम्हाला अगदी प्रॉपर आणि फिनिशिंगमध्ये दिसणार आहे. इतके टिपा पण दिलेल्या आहेत आपण. आणि त्याचबरोबर आपण ह्या ज्या पाकळ्या आहेत ना त्याला कुठल्याही प्रकारची पट्टी न लावता पण त्या अशाच पद्धतीने त्या उभ्या राहतात. बघा लगेच तुम्हाला दिसत असेल. आणि जास्त जर उभ्या करायच्या असेल तर तुम्ही एकदम पट्टी लावू शकता, पण इतक्या ज्या उभ्या राहिल्यात ना त्या इनफ आहेत. आता हे बघा याची माप सांगते मी तुम्हाला फायनल, कारण की तुम्हाला आहे ना त्याच्या मापावरूनच कळत असेल. आपल्या 17 इंच याची लांबी आहे आणि रुंदी पण 17 इंच आहे, जी की आपल्या शिलाई मशीनचं जेवढा टेबल आहे ना रुंदीला तेवढीच याची लांबी रुंदी आहे. बघा 17 बाय 17 इंच. तुम्ही हे पाटावर ठेवू शकता, चौरंगावरती ठेवू शकता. अशा पद्धतीचं आपलं हे कमळ आसन बनून तयार झाले आहे. आणि मधला जो राऊंड आहे ना तो पण आपला अशा पद्धतीचा आहे. बघा 9.5 इंचाचा आपला हा मधला राऊंड आहे. तर या आपण गणपती बाप्पासाठी वापरू शकता, त्याचबरोबर महालक्ष्मी लक्ष्मीपूजनसाठी पण याचा वापर करू शकता, कारण की आपण हे बरोबर 17 बाय 17 इंचाचं दिलेलं आहे. तुम्ही पाटावरती चौरंगावरती पण ठेवू शकता. अशा पद्धतीचं मी तुम्हाला हे कमळ आसन आहे ते बनवून दाखवलेलं आहे. तर नक्कीच तुमच्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे तो युजफुल ठरला असेल, आवडला असेल तर जाता जाता लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.